नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नागरिक हक्क आणि कर्तव्य या मालिकेतील एका नवीन भागात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता नुकतीच जी विधानसभा निवडणूक महाराष्ट्रामध्ये पार पडली, यामध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालेलं आहे. तर आता आपण जिंकलो, पुढे काय, हा आजचा आपला विषय आहे. सगळ्यात आधी मित्रमैत्रिणींनो आणि जे माझे या चॅनलचे सबस्क्रायबर्स आहेत, जे देशप्रेम आणि आपल्या राष्ट्रासाठी, राज्यासाठी ज्यांनी भरभरून महायुतीला मतदान केलेलं आहे, त्या सर्वांचं अभिनंदन आणि आभारसुद्धा, कारण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. अलीकडे देव, देश आणि धर्मासाठी मतदान कराच हे दोन भागामध्ये केलेले व्हिडिओ होते, ते तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवलेले आहेत, अधिक शेअर केलेले आहेत. तर त्यासाठी सुद्धा तुम्हा सर्वांचे आभार आणि धन्यवाद. म्हणजे अनेकांना मी जे विषय घेते ते आवडतात किंवा ज्या मालिका मी इथे घेऊन येते त्यासुद्धा आवडतात. काहींची तक्रार आहे की मी त्याच्यामध्ये सातत्य राहत नाही किंवा थोडा गॅप होतो. तर एकच सांगायची इच्छा आहे की मलासुद्धा इथे नक्कीच सातत्य ठेवून यायला आवडेल, पण कुठेतरी अनेक अडथळे, संकट यांचा सामना करत मी इथपर्यंत आलेली असते. ते केवळ आणि केवळ एक राष्ट्रहित, आपलं महाराष्ट्राचं हित आहे, त्यानंतर सामाजिक हित आहे, नागरिकांमध्ये काही जागरूकता मला निर्माण करता आली तर त्यासाठीची काही धडपड आहे. या सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवून केवळ आणि केवळ त्यासाठी मी इथे कितीही अडचणी आल्या तरी त्यावर मात करत मी इथपर्यंत आलेली असते आणि ते विषय इथे मांडत असते. आणि एक प्रयत्न असतो माझा की आपण ज्या देशामध्ये राहतो, ज्या राज्यामध्ये आपण राहतो, तर आपण सगळेच जण नशीबवान आहोत की एका चांगल्या देशामध्ये, एका चांगल्या राज्यामध्ये अनेक जण आहेत जे मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी राहतात, तर आपण चांगल्या शहरांमध्ये आपला जन्म झालेला आहे आणि इथली जी संस्कृती आहे, जी खूप त्याला एक चांगला इतिहास आहे, परंपरा आहे, संतांची परंपरा आहे, वारकरी परंपरा आहे, तर ह्या सगळ्यांचा आपल्याला एक जन्मतः आपल्याला म्हणतात की आपल्याला ही देणगी मिळालेली आहे, ही दैवी देणगी आहे मंडळी. कारण आज जगामध्ये ज्या पद्धतीने सगळीकडे आपण वातावरण बघतो आहोत ते पाहताना मला कायम असं वाटतं की कुठेतरी आपलं पुण्य आहे, कुठेतरी आपलं चांगलं कर्म आहे, म्हणून आपल्याला अशा ठिकाणी जन्म मिळालेला आहे. तर यासाठी सुद्धा मला असं वाटतं की आपली एक छोटीशी समिधा राष्ट्रहितासाठी की प्रत्येकाने त्यासाठी प्रयत्न करायला हवा. म्हणून माझा हा एक खारुताईचा प्रयत्न आहे की जिथे जिथे मला शक्य आहे तिथे तिथे मी ते विषय घेऊन येते, स्पष्टपणाने मांडते.
कोणाचीही बाजू आणि कोणाला तरी डावलणं यापेक्षा सगळ्यांनी एकत्र येऊन आपण कसं काही आपलं राज्य आणि राष्ट्रहितासाठी काम करू किंवा त्यांच्या विकासासाठी काम करू, हा प्रयत्न आपण प्रत्येकाने केला पाहिजे, म्हणून मी इथे येते. तर तुमची ही तक्रार आहे, मी प्रयत्न करत राहीन, पण थोडं समजून घ्या तुम्ही सुद्धा. जे आत्ता हे काम करते आहे ते इतरही काही कामं आहेत आणि हे सगळं मी एकटीने इथे करते, कारण अनिश्चित असतं. मला जसा वेळ मिळेल तसं मी हे सगळं करते, त्यामुळे एकटीने करते. तर हे तुम्ही समजून घ्या. आणि म्हणूनच माझी इच्छा आहे आणि आग्रह आहे, सगळ्यांना विनंती आहे की तुम्ही म्हणून हे जे चॅनल आहेत आणि हे विषय आहेत हे अधिकाधिक शेअर करत जा तुमच्या ग्रुप्समध्ये, तुमच्या कुटुंब मित्रपरिवारामध्ये, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जे बेल आयकॉन तर ते तुम्ही दाबा, म्हणजे आगामी जे काही व्हिडिओ आहेत तर ते तुम्हाला सगळे पाहता येतील. सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे व्हिडिओ जे आहेत ते पूर्ण पाहत जा. पूर्ण पाहिल्यानंतर काय म्हणायचं आहे हे तुम्हाला नक्की कळेल मंडळी. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर प्रतिक्रिया लिहिताना कंजूसी करू नका. आवर्जून तुमच्या प्रतिक्रिया बऱ्या वाईट ज्या काही आहेत त्या लिहा. अर्थात नेहमी म्हणते तसं की एक चांगली सभ्य भाषा आपण सगळ्यांनी सामाजिक माध्यमांमध्ये पाळूयात. असा विषय आहे तो म्हणजे आपण जिंकलो, आता पुढे काय? तर पुढे काय मंडळी, ज्या पद्धतीने नागरिकांनी, लोकांनी उतरून मतदान केलं आहे हे खरंच ग्रेट आहे. यामध्ये माझ्यासारखे अनेक जण आहेत ज्यांनी आपापल्या पद्धतीने राष्ट्रहितासाठी किंवा राज्याच्या विकासासाठी, आपल्या देवदेश आणि धर्मासाठी आपापल्या परीने प्रयत्न केले, ज्यामध्ये सामाजिक माध्यमं असतील, यूट्यूबसारखी माध्यमं असतील, अनेक क्रिएटर्स असतील किंवा इतर अनेक कार्यकर्ते आहेत या तिन्ही पक्षांमधले, या सगळ्यांनी मेहनत केलेली आहे. प्रत्येकाचा या सगळ्या यशामध्ये वाटा आहे असं मला वाटतं. तर या सगळ्यांचे सुद्धा मी अभिनंदन करेन की सगळे जेव्हा एकत्र येतात आणि प्रयत्न करतात तेव्हा यश आपल्याला नक्कीच मिळतं मंडळी, आणि ते ह्या निवडणुकीने दाखवून दिलेलं आहे. आत्ता जे आपण निवडणुका झाल्यानंतर पाहिलं ते म्हणजे नाराजी नाट्य, की कुठेतरी एकनाथ शिंदे नाराज आहेत का किंवा काय आहे का, पण नंतर एकनाथ शिंदे यांनीच या सगळ्या जो वाद आहे किंवा जे काही वावड्या उठत होत्या त्यावरती पडदा घातलेला आहे आणि आता हा प्रश्न मिटलेला आहे. अर्थातच यानंतर भाजप कोणाला निवडेल त्याला त्यांनी समर्थन दिलेलं आहे आणि ते नाव मला असं वाटतं की देवेंद्र फडणवीस हेच असतील आणि असले तर सगळ्यांनी त्याचं स्वागतच करायला हवं, कारण ज्या पद्धतीने गेल्या पाच वर्षामध्ये अनेक चढउतार त्यांच्या आयुष्यामध्ये आले, अनेक अपयश त्यांनी पचवलेली आहेत, अपमान त्यांनी सहन केलेले आहेत आणि त्यानंतर सुद्धा ज्या पद्धतीने त्यांनी संघर्ष करत आपलं एक स्वतःचं स्थान निर्माण केलं आणि मोठ्या संख्येने आपल्या पक्षाला यश मिळवून दिलं, तर हे त्यांचं कर्तृत्व आहे. आपण कोणत्याही पक्षातले असू किंवा कार्यकर्ते असू, नागरिक असू, तटस्थपणाने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राज्याच्या दृष्टीने एक सुशिक्षित आणि सुसंस्कृत माणूस राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बसणं हे कधीही चांगलं. त्यामुळे अशा व्यक्तीच्या मागे नागरिकांनी किंवा सगळ्यांनीच आपण उभं राहायला हवं आणि त्यांचं स्वागत करायला हवं. या संदर्भाने सुद्धा मी पाच महिन्यांपूर्वी एक व्हिडिओ केलेला होता, तो म्हणजे संघर्ष, संयम आणि समर्पण, की देवेंद्र फडणवीस पाच महिन्यांपूर्वी सुद्धा ज्या पद्धतीने एक वातावरण निर्मिती त्यांच्या विरुद्ध होत होती आणि त्यामध्ये त्यांना सतत टार्गेट केलं जात होतं, त्यानंतर मी तो व्हिडिओ केला होता. आणि राज्याच्या भविष्याच्या दृष्टीने सुद्धा अशी व्यक्ती किती महत्त्वाची आहे हे माझ्या परीने मी सांगितलं होतं. तर हा जो व्हिडिओ आहे त्याची लिंकसुद्धा मी इथे डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्हाला वेळ मिळाला तर नक्की तो सुद्धा व्हिडिओ पहा, ज्यामध्ये देवेंद्र फडणवीस हे व्यक्ती म्हणून कसे आहेत किंवा राज्याच्या दृष्टीने ते किती महत्त्वाचे आहेत आणि अशा एखाद्या व्यक्तीच्या हाती जर सत्ता आली तर निश्चितच या राज्याचा विकास अधिक चांगल्या पद्धतीने होणार आहे असं त्यात मी म्हटलेलं आहे. तर नक्की पहा. मागचे जे दोन व्हिडिओ मी केले ज्यामध्ये देवदेश आणि धर्मासाठी आपण सगळ्यांनी मतदान करायलाच हवं, यात प्रामुख्याने मी काही मुद्दे घेतले होते. ते म्हणजे हा देश जो आहे हा हिंदूंचाच आहे, त्यामुळे या देशाची परंपरा, इतिहास, संस्कृती याची समज ज्या पक्षाला आणि नेत्यांना असेल त्याप्रमाणे त्यांचं संवर्धन आणि ते पुढे चालवणं, त्याचा वारसा हे ज्या पक्षाला आणि लोकांना जमेल असेच पक्ष आणि नेते तुम्ही निवडा. दुसरा मुद्दा मी जो मांडला होता तो म्हणजे राज्य आणि केंद्र या दोन्ही ठिकाणी जर एकाच पद्धतीने विचार करणारं सरकार असेल तर राज्याचा निश्चितच विकास होईल. पण त्या उलट जर महाविकास आघाडीसारखे पक्ष असतील तर राज्य आणि केंद्र सरकार यांचा संघर्ष होणार आहे आणि त्यामधून आपल्या राज्याचा विकास जो आहे हा कुठेतरी बाजूला राहणार आहे. तिसरा मुद्दा होता तो म्हणजे की महाविकास आघाडी म्हणजे आतापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांचं जे काही जातीय राजकारण आपण पाहिलेलं आहे, त्यांनी कितीही म्हटलं की आम्ही धर्मनिरपेक्ष आहोत तरीसुद्धा त्यांनी दरवेळेला जातींचंच राजकारण केलेलं आहे. ठराविक जातींना घेऊन दरवेळेला त्यांनी ते आंदोलनं करणं, काही वेळेला आंदोलनं चिघळवणं असे सगळे प्रकार आपण गेले वर्षानुवर्ष पाहिलेला आहे. आज जे प्रश्न घेऊन ते सरकारशी भांडता आहे हेच प्रश्न ते सत्तेमध्ये जवळजवळ पंचावन्न साठ वर्ष होते, त्यांनी ते प्रश्न का सोडवले नाही? त्यांनी ते सोडवले नाहीत म्हणूनच ते आजही प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर आत्ता जर तुम्ही साठ वर्ष ते प्रश्न सोडवले नाहीत तर तुम्ही ही अपेक्षा कशी करता की दहा वर्षांमध्ये जे सरकार आहे केंद्रामध्ये किंवा आता राज्यामध्ये जी सरकार आहे ती हे सगळे प्रश्न एका चुटकीसरशी सोडवतील, तर त्यांना सुद्धा आपल्याला वेळ द्यायला हवा. तर हा एक मुद्दा होता. आणि चौथा मुद्दा मी जो घेतलेला होता तो सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे मुस्लिम बांधवांनी, त्यांना असं वाटतं की जे आपल्याला जे पक्ष किंवा नेते आपल्या चुकांवरती पांघरूण घालतात किंवा ज्या देशविघातक कृत्य असतील किंवा गुन्हेगारी असेल त्यामध्ये आपल्याला पाठबळ देतात, पाठिंबा देतात, तर असे जे पक्ष आणि नेते आहेत ते नेते तुमचं काही भलं चिंतायत असं नाही, उलट त्यामुळे तुमच्या समाजाचं अधिक नुकसान होत आहे. तुमचा जो काही मोठा समाज आहे तो आजही कुठेतरी अशिक्षित आहे किंवा कमी शिकलेला आहे, त्यामुळे गुन्हेगारी जगताकडे तो अधिक वळतो किंवा विघातक कृत्य जी आहे त्यामध्ये अशा पद्धतीचा समाज किंवा समूह आपल्याला अधिक प्रमाणात आढळतो. तर मुस्लिमांनी सुद्धा मतदान करताना या सगळ्याचा विचार करायला हवा. आणि मला असं वाटतं की या वेळेला ज्या पद्धतीने आज महायुतीला यश मिळालेलं आहे तर कुठेतरी मुस्लिम समाजाने सुद्धा महायुतीला पसंती दिलेली आहे. काही मुस्लिम जे समाजविघातक कृत्यामध्ये असतात म्हणजे सगळा मुस्लिम समाज नाही हे त्यांनी कुठेतरी दाखवून दिलेलं आहे किंवा ते सजग आहेत, सुजाण आहेत असंही आपण म्हणू शकतो. ही जी बाब आहे ही महायुतीतल्या घटक पक्षांनी सुद्धा लक्षात घ्यायला हवं. सरसकट सगळ्या मुस्लिमांविरुद्ध काही वक्तव्य करताना प्रत्येक वेळेला विचार करायला हवा. सरसकट सगळ्याच मुस्लिमांना वाईट ठरवणं किंवा त्यांच्या विरुद्ध वक्तव्य करणं हे योग्य नाही समाजहितासाठी सुद्धा, असं माझं प्रामाणिक मत आहे. जर तुम्हाला आज पुढे आपल्या राज्याचा आणि राष्ट्राचा विकास करायचा असेल तर निश्चितच सगळ्या समाजांना, सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना बरोबर घेऊन जायला हवं. त्यामुळे आपल्या वक्तव्याने कोणी दुखावत तर नाही आहे ना, याची काळजी यापुढे महायुतीतील सरकारने घ्यायला हवी. कारण दुसरीकडे जर आपण पाहिलं तर आत्तापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी किंवा आत्ता अलीकडच्या काळामध्ये उबाठा गट यांनी जातीय राजकारण करायला सुरुवात केली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी तर आधीपासूनच करत होती, कारण त्यांचं मूळ तेच आहे आणि ह्याला कुठेतरी लोक कंटाळले म्हणून भरभरून आज लोकांनी महायुतीला मतदान केलेलं आहे. त्याचं भान सगळ्यांनी ठेवायला हवं. आणि जे सोशल मीडियावरती तुमच्या आमच्यासारखे सामान्य नागरिक वाटेल ते लिहितात तर त्यांनी सुद्धा हे लक्षात घ्यायला हवं की आपण लिहिताना आणि बोलताना विचार करायला हवा. निवडणूक जिंकली तर ई व्ही एम चांगलं, पण निवडणूक हरलो तर मात्र ई व्ही एम वाईट.
ह्या जो काही महाविकास आघाडीचा आणि विशेषतः उबाठा आणि राऊत यांचा जो काही फंडा आहे तर तो यावेळेला सुद्धा आपल्याला पाहायला मिळाला. पण जनतेने हे सगळं यावेळेला नाकारलं आणि बहुसंख्येने लोक मतदान करायला खाली उतरले आणि त्यांनी मतदान केलं आणि आपल्या मतदानातून त्यांनी आपला जो कल आहे किंवा आपली विचारधारा जी आहे ती दाखवून दिलेली आहे आणि हे विरोधकांनी सुद्धा आता लक्षात घेण्याची गरज आहे. महायुतीने सुद्धा आपल्याला यश मिळालंय, त्यामुळे यापुढे जसं आधीच्या काळामध्ये लोकांनी पाहिलं की आपापसामध्ये सत्ता स्पर्धा असेल किंवा मंत्रिपद असतील, कॅबिनेट मंत्रिपद असेल किंवा वेगवेगळ्या मोक्याच्या महामंडळं असतील, या सगळ्यांसाठी जो सत्ता संघर्ष आपल्याला पाहायला मिळाला, आगामी काळामध्ये जनतेने तुम्हाला सगळ्यांनाच एक कौल दिलेला आहे. तर हा कौल आणि जनमताचा आदर प्रत्येकाने ठेवायला हवा, युतीतील सगळ्यांनीच, आणि त्याप्रमाणे काम करायला हवं. कारण तुम्ही सगळेजण जी निवडणूक लढलात ती राष्ट्रहित किंवा राष्ट्रप्रेम, धर्म या सगळ्यांचा विचार करूनच तुम्ही ही निवडणूक लढवली होती आणि ते प्रकर्षाने तुम्ही मुद्दे मांडले होते. तर यापुढे सुद्धा सत्ता संघर्ष कुठेही होणार नाही, तर एकत्र येऊन जसं अडीच वर्ष तुम्ही संघटितपणाने लोकांचा विचार करून उत्तम राज्यकारभार केलात, उत्तम योजना आणल्यात, त्याच पद्धतीने आगामी पाच वर्ष सुद्धा उत्तम काम करून राज्याचा विकास किती सुंदर पद्धतीने करू शकतात सरकार म्हणून, तर हे तुम्ही जनतेला दाखवून द्यायला हवं. आत्ता जे यश मिळालेलं आहे यामध्ये देवेंद्र फडणवीस, अजित पवार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या तिघांचा वाटा तर आहेच, पण त्याचबरोबर हजारो लाखो कार्यकर्ते वेगवेगळ्या पक्षांचे या झटत होते किंवा मी म्हटलं तसं सुरुवातीला की अनेक लोक सामाजिक माध्यमातून लिहित होते, नागरिक, त्यांनी सुद्धा आपापल्या चॅनलवरती सरकारच्या बाजूने एक चांगलं सरकार आणि स्थिर सरकार या राज्याला मिळावं म्हणून काही मुद्दे मांडले, व्हिडिओज केले. तर या सगळ्या प्रत्येक छोट्या छोट्या घटकाचं या सगळ्यामध्ये यश आहे. पण त्याचबरोबर आरएसएस या संघटनेचे जे कार्यकर्ते होते किंवा भाजप या पक्षाची मायक्रो मॅनेजमेंट यावर अनेक जण बोललेले आहेत, तर या सगळ्यांचा सुद्धा सिंहाचा वाटा आहे. आणि त्यामुळे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की या यशामध्ये केवळ हे तीन नेतेच नाही, तर या संघटना वेगवेगळ्या यांचं सुद्धा खूप महत्त्व राहिलेलं आहे आणि या सगळ्याचं भान सुद्धा आगामी भाजपने ठेवायला हवं. कारण लोकसभेच्या निवडणुकांच्या दरम्यानच त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत जे पी नड्डा यांच्याकडनं एक वक्तव्य गेलं होतं की आरएसएस एक संघटना आहे, आम्ही सुद्धा स्वतंत्रपणाने यापुढे जाऊ शकतो, अशा पद्धतीचं ते एक वक्तव्य होतं. तर अशी जी वक्तव्य असतात ती या सगळ्यांनीच टाळायला हवी, कारण आत्ता जे काही माहोल आहे किंवा जे वातावरण आपण पाहतो आहोत, जगभरातून भारतावरती अनेक पद्धतीने दबाव निर्माण केले जात आहेत. राष्ट्रांतर्गत सुद्धा अनेक समाजविघातक घटना आहेत त्या घडत आहेत. यांचा विचार करून सगळ्यांनी एकीने एकजुटीने सरकार चालवायला हवं आणि नागरिक म्हणून सुद्धा आपण या सगळ्यांच्या बरोबर उभं राहायला हवं. जिथे सरकार चुकतं तिथे निश्चितच सगळ्यांनी बोलायला हवं. आता हे निश्चित होत आलंय की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतील. जर ते झाले तर खरंच चांगलं आहे. मी कारण त्यांना एक उत्तम समज आहे आपल्या राष्ट्राच्या सगळ्या अंतर्गत मुद्द्यांची आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांची सुद्धा. त्याचबरोबर विकासाच्या दृष्टीने ज्या पद्धतीने त्यांचं एक विजन आहे, दूरदृष्टी आहे, तर ती सुद्धा मला असं वाटतं खूप छान आहे. तर अशा नेत्याच्या मागे निश्चितच आपण उभं राहायला हवं. तर काही मुद्दे एक नागरिक म्हणून मला असं वाटतात की यापुढे सगळ्यांनी विचार करायला हवा. पहिली गोष्ट म्हणजे ज्यांच्या ज्यांच्यावरती भ्रष्टाचार किंवा इतर गंभीर गुन्हे आहेत अशा लोकांना कॅबिनेट मंत्रिपद किंवा मंत्रिपद देऊ नका, ही नागरिक म्हणून आमची बेसिक अपेक्षा आहे. कारण जेव्हा तुम्ही अशा लोकांना देता तेव्हा तो एक चुकीचा संदेश सगळ्या समाजामध्ये जातो. आत्तापर्यंत राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांनी अशाच पद्धतीचं सरकार आणि सगळी चालवलेली आहेत. तर तुम्ही वेगळे म्हणून आलेला आहात, तुमच्याकडनं लोकांच्या अपेक्षा आहेत, तर त्या नक्कीच तुम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार करा. देव, देश आणि धर्म या सगळ्या घटकांसाठी म्हणून महायुतीचं हे सरकार आणि घटक पक्ष तुम्ही एकत्र आलेला आहात. तर यापुढे जसं आधीच्या सरकारांमध्ये सत्ता संघर्ष पाहायला मिळाला तसं नागरिक म्हणून आम्हाला पाहायला लागू नये, ही आमची नागरिक म्हणून माफक अपेक्षा आहे. ज्या योजना म्हणजे लाडकी बहीण योजना असेल किंवा शेतकऱ्यांसाठीच्या योजना असेल, लाडका भाऊ असेल, अशा ज्या विविध योजनांचं आश्वासन तुम्ही जनतेला दिलेलं आहे तर त्यांची सुद्धा पूर्तता प्रामाणिकपणे आणि जसं आधी चोख पद्धतीने ते पैसे ट्रान्सफर होत होते त्याच पद्धतीने ते व्हायला हवे. दुसरा मुद्दा म्हणजे गिरणी कामगारांना मुंबईमध्येच घरं मिळायला हवी, कारण अजूनही कितीतरी गिरण्या ज्या आहेत त्या ताब्यात घेण्यात आलेल्या नाही आहेत. गेले चाळीस वर्ष जवळजवळ झाली हा संघर्ष चालू आहे. मराठी माणसं जी आहेत ती मुंबईबाहेर फेकली जात आहेत, मराठी टक्का कमी होतोय. तर नुसतंच त्यावर बोलून आणि भाषण करून होणार नाही, तर त्याबद्दल सुद्धा या सरकारकडून आमच्या अपेक्षा आहेत आणि त्यांची पूर्तता जी आहे ती लवकरात लवकर व्हावी. एकनाथ शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस असेल, यांनी कायमच भाषा बोलताना त्याची मर्यादा सांभाळलेली आहे. पण या उलट त्या त्या पक्षातले अनेक नेते जे आहेत ते वाचाळ आहेत आणि सामाजिक माध्यमातून किंवा चॅनल्सवरती बोलताना अनेकदा या सगळ्यांचा तोल सुटलेला आहे. अपशब्द बोलले गेलेले आहेत विरोधकांना किंवा इतरांना, विशेषतः महिलांबाबत बोलताना, मग त्या तुमच्या पक्षातील असतील किंवा इतर पक्षातील असतील तर त्यांच्याबद्दल बोलताना कृपया या सगळ्यांनी भान ठेवायला हवं. अन्यथा तुमच्यामध्ये आणि उबाठा गट ज्या पद्धतीने टोमणे देणं, अपशब्द वापरणं, लोकांचा अपमान करणं, तर त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये काहीच फरक राहणार नाही. तर ही सुद्धा नागरिक म्हणून अपेक्षा आहे. बाहेरचे जे लोंढे आहेत हे कमी करावे, कारण ह्या शहराचं जे आकारमान आहे ते तुम्ही कितीही फुगवायचं म्हटलं तरी त्याला एक मर्यादा आहे. त्यामुळे हे लोंढे कुठेतरी कमी व्हावेत, कारण या सगळ्याचा ताण या शहरावरती, इथलं प्रदूषण आहे, इथे सतत होणारी बांधकामं आहेत, इथलं आर्थिक नियोजन आहे, या सगळ्यावरती होत आहे. तर यासाठी सुद्धा आगामी या सरकारने खूप गांभीर्याने विचार करायला हवा आहे. म्हणजे पाच वर्षात समृद्धी महामार्ग झाला, पण गेली सोळा सतरा वर्ष झाली पण मुंबई गोवा हायवे आपला होत नाही. तर हे काही राज्यासाठी देशासाठी भूषणावह नाही. असे हे कोण कॉन्ट्रॅक्टर आहेत की जे सरकारचं सुद्धा ऐकत नाही आणि हा मार्गच पूर्ण होत नाही? म्हणजे हे काय आहे गौडबंगाल? तर किमान आत्ता हे एक पूर्ण बहुमताने आलेलं सरकार आहे, तर हे असे जे काही रखडलेले प्रोजेक्ट आहेत हे लवकरात पूर्ण व्हावे अशी सुद्धा एक इच्छा कोकणवासियांची आहे, तर ती सुद्धा लवकरात लवकर पूर्ण करावी या सरकारने. कोणताही इथे प्रोजेक्ट येतो तेव्हा अनेकदा पर्यावरण आणि निसर्ग यांच्यावरती घाला होतो. काही ठिकाणी काही प्रमाणामध्ये ते योग्य आहे, पण सरसकट ज्या पूर्ण हरित अशा जमिनी आहेत किंवा ज्या कस कसणाऱ्या ज्या जमिनी आहेत किंवा जंगल आहेत ती नष्ट करून जे मोठमोठे प्रोजेक्ट होत आहेत तर खरंच त्यांची गरज आहे का, याचाही विचार व्हावा. कारण याच्यावरनं अनेकदा मोठे संघर्ष आपल्याकडे झालेले आहेत, आपण पाहिलेले आहेत. एक जो मोठा संघर्ष झाला तो म्हणजे आरेचा, आणि त्याच्यानंतर काय झालं तर देवेंद्रजींना सुद्धा पायउतार व्हावं लागलं. तर मला असं वाटतं की असे संघर्ष जे आहेत ते टाळावेत. उलट आपल्याकडे उत्तम गडकिल्ले आहेत किंवा अनेक ऐतिहासिक जागा आहेत, या सगळ्यांचा जसं परदेशामध्ये उत्तम त्यांचं रखरखाव केला जातो, अगदी परदेशात कशाला पण आपल्याकडे सुद्धा राजस्थान असेल किंवा इतर अशी काही ठिकाणं आहेत, साऊथ असेल, तर तिकडे त्यांच्या ज्या जागा आहेत त्या खूप छान पद्धतीने त्या मंडळींनी वर्षानुवर्ष सांभाळलेल्या आहेत. त्यांचा पर्यटनाच्या दृष्टीने स्थानिक लोकांना बरोबर घेऊन कसा विकास करता येईल यासाठी सुद्धा जास्तीत जास्त भर या सरकारने द्यायला हवा आणि पर्यटनासाठी खूप प्रोत्साहन द्यायला हवं असं वाटतं मला. आणि ह्या नागरिकांच्याच अपेक्षा आहेत. प्रत्येक धर्माचा इथे आदर व्हायला पाहिजे. त्यामुळे मान्य आहे मला की मुस्लिम समाजामधले काही लोक जे आहेत ते अनेक विघातक कृत्यांमध्ये आहेत, पण तोही समाज बदलतो आहे. मला असं वाटतं प्रेमाने जनजागृती करून या समाजामध्ये हा समाज अधिक चांगला बदलेल, ना की त्यांना दूर ठेवून किंवा त्यांच्यावरती आरोप करून. राजकारणाचा भाग म्हणून हे सगळं चांगलं वाटेल, पण मला असं वाटतं की समाज जर आपल्याला उत्तम त्याचं स्वस्थ असं रूप पाहायचं असेल किंवा त्याच्यामध्ये कसलेही दंगे धोपे नको असतील, शांतता हवी असेल किंवा राष्ट्राच्या हिताने सुद्धा अशा लोकांना आपल्याला बरोबर घेऊन कसं चालता येईल यासाठी प्रयत्न व्हायला हवा. प्रत्येक म्हणजे हाच समाज मुस्लिम समाजच नाही तर अल्पसंख्याक जे पण काही घटक आहेत या सगळ्यांमध्ये जनजागृती कशी होईल यासाठी अधिकाधिक प्रयत्न आत्ता येणाऱ्या सरकारने करायला हवेत. कारण आत्तापर्यंत या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलं गेलं. जातीय राजकारणावरती भर देत कायम प्रत्येक जाती जातीमध्ये कसं एक एकमेकांबद्दल तेढ निर्माण होईल, रोष निर्माण होईल हे आपण पाहिलेलं आहे. तर हे कुठेतरी बंद व्हायला हवं. आगामी मला मी कायम गेली काही वर्ष हा मुद्दा मांडते आहे की समान नागरिक कायदा किमान काही गोष्टींमध्ये तरी यायला पाहिजे आणि त्या दृष्टीने जर प्रयत्न करायचा असेल आणि लोकांना जर त्यासाठी तयार करायचं असेल तर त्यासाठी वेगवेगळे समाज घटक असतील, जाती असतील, धर्म असतील, या सगळ्यांमध्ये जनजागृती खूप मोठ्या प्रमाणात गरजेची आहे करणं. तरच कुठेतरी त्यांच्यामध्ये ही, ही सजगता येणार आहे की समजा आपण हे स्वीकारलं समान नागरिकत्व तर त्यामुळे आपल्याला काही नुकसान होणार नाही, उलट झालाच तर फायदा होणार आहे. जात आणि धर्म असं वेगवेगळं बघण्यापेक्षा आपण सगळेजण राष्ट्राचे नागरिक आहोत आणि त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करायला पाहिजे. हा विचार या सगळ्यांमध्ये रुजवला गेला पाहिजे आणि त्यासाठी आमच्यासारखे लोकसुद्धा तयार असतील. म्हणजे मला सुद्धा कधीही आवडेल की असे काही प्रोजेक्ट जर सरकार करणार असेल तर त्यामध्ये आम्ही तुम्हाला मदत करायला तयार आहोत. तर तो सुद्धा विचार मला असं वाटतं सरकारने गांभीर्याने करायला हवा. येणारं जे सरकार असेल यांना माझ्या चॅनलतर्फे आधीच ॲडव्हान्समध्येच खूप साऱ्या शुभेच्छा देऊन ठेवते, कारण तुम्ही उत्तम काम कराल अशी आमची आशा आहे. तुर्तास एवढंच. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा आभार जे कोणी माझे सबस्क्रायबर्स आहेत, कारण तुम्ही एक उत्तम सुजाण आणि सजग नागरिक या दृष्टिकोनातनं यावेळेला मतदान केलेलं आहे. माझ्या परीने तो विषय मी मांडला. हा विषय पाहून जर काही लोक त्या पद्धतीने विचार करायला लागले असतील आणि त्यांनी ते मतदान केलं असेल तर हे निश्चितच चांगली गोष्ट आहे. अशाच पद्धतीने आपण सगळ्यांनी सजग राहून आपलं सामाजिक कर्तव्य आहे ती यापुढेही आपण निभवायला हवी आणि भाग घ्यायला हवा. आपण इतरांना जेव्हा दोष देतो तेव्हा त्या दोषाबरोबर आपल्या काही कर्तव्य आणि जबाबदाऱ्या असतात, त्या आपण पूर्ण करायला हव्यात, हे आपण समजून घ्यायला हवं. तर हा प्रयत्न आपण कायमच करायला हवा. आत्ता आपण मतदान केलं म्हणजे एक कर्तव्य संपलं, पण यानंतर सुद्धा अनेक गोष्टी असणार आहेत, तर त्यामध्ये आपण सहभाग आपण नोंदवला पाहिजे आणि आपलं कर्तव्य पूर्ण करायला हवं. विषय जर तुम्हाला आवडला असेल मंडळी तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तुमच्या ग्रुपमध्ये, तुमच्या कुटुंबियांमध्ये अधिकाधिक हा शेअर करून व्हिडिओ त्यांना सुद्धा चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. या सगळ्या गोष्टी तुम्ही करालच अशी आशा आहे. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह, तोपर्यंत नमस्कार.